नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथील BSNL कार्यालयाच्या आवारात ट्रान्सफॉर्मरला आग, जीवितहानी नाही. लाखांदूर पिंपळगाव रस्त्यावरील BSNL कार्यालयाच्या आवारात आज बुधवार दिनांक 18 जून रोजी सायंकाळी ट्रान्सफॉर्मर शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. सायंकाळच्या सुमारास अचानक ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आगीचे ठिणगे ट्रान्सफॉर्मर खाली असलेल्या वाढलेल्या पालापाचोळ्यावर पडल्याने क्षणातच आगीचा वणवा उडाला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. धुराची लोट दिसताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ लाखांदूर नगरपंचायतच्या अग्निशामक विभागाला माहिती दिली. अग्निशामक दलाच्या वाहनाने घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आणि आग आटोक्यात आणण्यात यश आले. आगीमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र वेळेस मिळालेली मदत आणि नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठे नुकसान टळले. या घटनेची माहिती संबंधित वीज विभाग व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला देण्यात आली. अधिक तपास सुरू आहे. यावेळी लाखांदूर नगरपंचायतचे कर्मचारी निखिल हाडगे, रमेश कापगते, शुभम भेंडारकर, कमलेश प्रधान, लाखांदूरचे लाईनमॅन सुनील कोहळे तसेच लाईनमॅन विलास तुलाम हे घटनास्थळी उपस्थित होते.